ते काम तिथंच केलं. बाकी सगळ्यांनी श्रेयवादासाठी फोटो सेशन करणे, बाकीच्या गोष्टी करणे, त्या श्रेयवादात ते नुसते कामं करत बसले, इकडे लक्षात नाही दिलं.
शेतकरी आहेत, मोठे मोठे उद्योजकवाले त्यांच्या शेत्या आहेत आणि त्यांच्याकडे वीस वीस एकर पन्नास पन्नास एकर शेती आहे आणि त्यांना त्यांचं नुकसान भरपाई ते घरूनच बसून बरोबर करून घेतात, साहेबासोबत मॅनेज होतात आणि त्यांना सगळ्यांना एक एक लाख, दोन दोन लाख, तीन तीन लाख रुपयापर्यंत त्यांना शेतकऱ्याचा त्यांचा ते पीक विमा.
नाही का आमची अशी परिस्थिती आहे साहेब, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. सरकारनं आमच्या दखल नाही घेतली तर मी नाही का ना दोन चार दिवसात आत्मदान करणार म्हणजे करणारच सर. आता आज तीच ही परिस्थिती झाली सर, सतत नाही का पाऊस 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 नाही का नुसता पूर. आम्ही नाही का जिथं काम करायचं तिथं काम केलंच नाही सर. आम्ही त्याला सांगायचं आमचं ना जिथं तुम्ही काम करा तिथं करा, आम्ही त्यानं जिथं नाही का नुसतं आपल्या फोटोसाठी याच्यासाठी परिस्थितीसाठी नुसतं तिथं काम केलं.
नमस्कार, मी सतीश शेवाळकर, आपण बघत आहात वेद न्यूज. आपण सध्या आलेलो आहो यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील बोरगडी ग्रामपंचायत इथे आणि माझ्यासोबत काही इथले शेतकरी बांधव आहे. आत्ता जे झालेल्या पावसामुळे यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि काय वस्तुस्थिती आहे आणि कशामुळे नुकसान झालं, या ठिकाणी एक नाल्याचं काम झालं होतं पण ज्या ठिकाणी व्हायचं त्या ठिकाणी झालं नाही, त्यामुळे दरवर्षी यांना संकटाचा सामना करावा लागतो आणि हाताशी तोंडाशी आलेला घास पूर्णपणे नष्ट होतो. या विषयावर प्र आणि आपण आता सध्या आलेलो आहो त्या शेतामध्ये की जिथं अतोनात नुकसान झालेलं आहे. बागे हळदसुद्धा आहे, ती सुद्धा पूर्णपणे पाण्यामुळे वाहून गेली आणि खरोखरच शेतकरी हा दरवर्षी हा जुवा खेळतो यामध्ये काहीच दुमत नाही, पण निसर्गाच्या या व्यवस्थेमुळे, आपल्या सरकारच्या व्यवस्थेमुळे व धोरणामुळे, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ही जाणून बुजून एक यांचं जे पीक वाहून गेलं, हे माझ्या मागं पूर्ण कापसाचं पीक आहे आणि बऱ्याचशा इथले जे जवळपास शेती आहे हे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करू. काय हे कशा प्रकारे नुकसान झालं आणि आपण जो नाल्याचा विषय म्हणत आहात ते काय सांगू शकाल?
मागील पन्नास वर्षापासून नुकसान होत आहे इथलं. जो नाला टर्निंग इथून कलतो, मच्छिंदर बोरुकडून येतो नाला, तर मागच्या वर्षी महापूर आला होता सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यावेळेस मी स्वतः लढा उभा केला होता, एस डी ओ ऑफिसला निवेदन दिले होतं आणि त्यांनी आपल्याला प्रत्येक विभागाला नोटीस दिल्या होत्या. त्यांनी मी त्याच्यानंतर माननीय राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांनासुद्धा बोललो, त्यानंतर ॲडव्होकेट मोहिनीताई यांनासुद्धा बोललो. त्यांनी त्याच्यानंतर मग तिकडं काम सुरू केलं मच्छिंदर बोरीच्या वर. मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा काम महत्त्वाचं इथं आहे, हा न टर्निंग जो नाला आहे तिथे, आणि दरवर्षी पन्नास वर्षापासून नुकसान होते.
हम्म. हा.
जवळपास या क्षेत्रामध्ये ऐंशी ते नव्वद एकर शेती येते आणि पन्नास वर्षापासून हे नुकसान होते.
हम्म. हम्म.
ते काम तिथंच केलं. बाकी सगळ्यांनी श्रेयवादासाठी फोटो सेशन करणे, बाकीच्या गोष्टी करणे, त्या श्रेयवादात ते नुसते कामं करत बसले, इकडे लक्षच नाही दिलं.
हम्म, हम्म.
शेवटी आम्ही इथे लोकवर्गणीतून छोट्या मोठ्या कास्तकारांना पैसे गोळा करून थोडाफार माल टाकला.
हम्म.
आम्ही त्याला निदर्शनात आणून दिलं की बा इथं काम करणं आवश्यक आहे. शेवटी व्हायचं तेच झालं, परत पूर आला, परत हा तुम्ही बघत असा परत सत्यानाश झालेला.
हम्म. हम्म.
आम्ही कुठे जायचं, काय करायचं? आम्ही ज्याच्यासाठी जीवत जीवाचं रान करून आम्ही त्यांच्यासाठी हे करतो, ते जर आमच्यासाठी हे करत नसतील तर काय फायदा आमचा?
बरोबर आहे.
ते पाणी राजनगर पाणी जाते ना पुन्हा इथं.
अ, थेट अनिल भाऊ साखरे यांनी, शेतकरी आहेत, यांनी आरोप केलेला आहे की फोटो सेशनसाठी काही प्रमाणात या ठिकाणी अ, फक्त देखावा केलेला आहे आणि त्यांचं नुकसान झालं स- साहजिक आहे, दुःख होणारच. अहमदी भाऊ आपल्या सोबत आहेत, त्यांचाही एक असा प्रश्न आहे की अ, या ठिकाणी जे काही अधिकारी येतात पंचनामे करतात, पण काही ज्यांचं शेत चांगलं आहे त्यांना निधी उलट जास्त मिळतो आणि ज्यांना खरंच गरज आहे अ, आणि त्यांना मिळत नाही. काय सांगाल याबद्दल?
भाऊ, मागच्या तीस ते चाळीस वर्षापासून दरवर्षी या ठिकाणी आमच्या या शेतामधून दरवर्षी पूर जात असते, दरवर्षी पूर जाते. आणि त्याच्यामध्ये कसं होतं की हा जो एरिया आहे या एरियामध्ये साधारणतः दोन ते तीन शेतकरी आहेत, फक्त त्यांना चार पाच एकर शेती आहे. बाकी जे जेवढेही शेतकरी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याकडे तीन एकर चार एकर शेती आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं सामायिक क्षेत्र आहे. प्रत्येकाचे तीन भाऊ चार भाऊ, साधारणतः एका एका शेतकऱ्याला एकर सव्वा एकर दीड एकर अशीच शेती येते.
हम्म, हम्म.
आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की त्यांचे जे अधिकारी येतात पंचनामे करतात आणि हा जो वड्याचा जो भाग आहे एवढाच पूर जातो आणि वड्याच्या वरचा जो इकडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पुराचं फार पाणी कमी असते आणि तिकडे त्या शेतकऱ्याचं नुकसानसुद्धा होत नाही.
हम्म. हम्म.
आणि तिकडे चांगले पुसदमधले समजा मोठमोठाले शेतकरी आहेत, मोठमोठे उद्योजकवाले त्यांच्या शेत्या आहेत आणि त्यांच्याकडे वीस वीस एकर पन्नास पन्नास एकर शेती आहे आणि त्यांना त्यांचं नुकसान भरपाई ते घरूनच बसून बरोबर करून घेतात, साहेबासोबत मॅनेज होतात आणि त्यांना सगळ्यांना एक एक लाख दोन दोन लाख तीन तीन लाख रुपयापर्यंत त्यांना शेतकऱ्याचा त्यांचा ते पीक विमा मिळतो. परंतु आमचं सामायिक क्षेत्र असल्यामुळं आणि अधिकाऱ्यांना बोलायला गेलं तर अधिकारी सांगतात की बा तुमचं सामायिक क्षेत्र आहे, कुणाच्या तरी एखाद्या अकाउंटला पैसे येतात आणि त्याचं जे आहे ते आम्हाला योग्यरित्या त्याचं जे नियोजनही करत नाहीत. आमचं शासनाला एकच म्हणणं आहे की आमच्याकडे जर समजा तीन एकरचा सातबारा असेल, त्याच्यावर तीन असो का चार असो भाऊ समजा, तर प्रत्येकाचा हिस्सा प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. मग आम्ही एक एकर शेती करू का दीड एकर शेती करू, आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आम माझं जेवढं नुकसान झालेलं आहे एकाच एकरचं का होईना पण एकाच एकरचं नियोजन करून आम्हाला एकाच एकरचं नुकसान देण्याची देण्यात यावे अशी आमची कळकळीची शासनाला विनंती आहे. आणि याच्यानंतर जे येणारे अधिकारी आहेत, येणारे जे कर्मचारी आहेत, त्यांना अधिकाऱ्यांनी बरोबर समजावून सांगून की खरोखर ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना खरो काय म्हणतात त्यांचं जे योग्यरित्या नियोजन करून त्यांना त्यांचा पीक विमा जे आहे ते मिळायला पाहिजे, ही एवढी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच शेतकऱ्याच्या बोलण्यातून हे स्पष्ट होते की कुठेतरी प्रशासनाचे या अधिकाऱ्यांचे हात ओले आहेत आणि त्यामुळे यांना जो काही पीक विमा आहे तो मिळत नाही. भाऊ, काय सांगसाल, हे अतोनात नुकसान झालं काय?
साहेब नाही का आमची अशी परिस्थिती आहे साहेब, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही. सरकारनं आमच्या दखल नाही घेतली तर मी नाही का ना दोन चार दिवसात आत्मदान करणार म्हणजे करणारच सर. आता आज तीस ती पस्तीस वर्ष झाले सर, सतत नाही का पाऊस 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 नाही का नुसता पूर. आम्ही नाही का जिथं काम करायचं तिथं काम केलंच नाही सर. आम्ही त्याला सांगायचं आमचं ना जिथं तुम्ही काम करा तिथं करा, आम्ही त्यांना जिथं नाही का नुसतं आपल्या फोटोसाठी याच्यासाठी परिस्थितीसाठी नुसतं त्याचं काम केलं. हा जोडून विनंती साहेब, आमची नाही का तुमच्यातर्फे आमची काहीतरी दखल घ्या, नाही तर आम्हाला पर पर्यायच नाही आत्महत्येशिवाय साहेब.
खरंच अगदी मनापासून त्यांचा जो रोष आहे तो निघत आहे आणि सत्य परिस्थिती, कारण गारू ग्राउंड लेवलचा रिपोर्ट आहे ते आपण आपण दाखवत आहोत. का काय सांगसाल, ही अशी परिस्थिती दरवर्षी राहते का?
अशी दरवर्षीच राहते साहेब. आता हे आता काय असे वरच्यावर येतात.
अच्छा अच्छा.
गेल्या वर्षी असे म, म, फोटो काढून नेले, हे काढलं ते काढलं, तुमचं शंभर टक्के नव्वद टक्के लिहितात आमच्या देखता, तिकडे करायचे ते करतात.
हा हा हा. हम्म.
म्हणजे याला काय पर्याय काय आमचं तर काय काही चालेल ना.
अच्छा, बरोबर आहे. काय काय सांगसाल काका?
गेल्या वर्षी असा पूर गेला मोठा मोठा.
हा हा हा.
साहेबाचे बाई आते आपले कृषी अधिकारी साहेब, त्यांना आमच्या काय तोंडी लेखी पडवी घेऊन घेतली, देव काय म्हणून त्यांना काय दिले कोणा काय दिले नाही आणि काय काय तसेच राहते.
हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि पा मेला इतके सत्तर वर्ष झाली, इथून कमी कमी तीस चाळीस वर्ष पोहोचता ते.
हा.
नाल्याचं काम होणं
आणि नाल्या काम काय बरोबर होईना. हां, हे नाला आम्हाला दरवर्षीच आम्हाला हे आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
आता आमचं नुकसान किती झालं.
काय काय सांगसाल तुम्ही याविषयी? काही तुम्ही आमदार खासदाराकडे गेले नाही का?
अ, ह्या वेळेस नाही का आम्ही नाही का मौनीताईविषयी दोनदा गेलो होतो.
हम्म.
मौनीताईला आम्ही नाही का कल्पना केलं होतं आम्ही.
हम्म. काही दखल घेतली नाही का त्यांनी?
व हे दखल त्यानं घेतली ती, पण तेवढं काय ध्यानावर घेतली नाही त्याने. सगळे कास्तकार आम्ही सगळे गेलो होतो. मौनीताई म्हणे दोन दिवसात काम होईल, दोन दिवसात काम होईल.
हम्म, हम्म, हम्म.
ठेकेदाराला फोन लावलो पण त्यानं काय लक्ष दिलं नाही, काहीच नाही. पण आता जायचं कोणाकडं, आम्हाला हे फक्त आम्हाला हेच पाहिजे कल्पना.
हम्म,
आपण आता आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही तिकडे जाऊन आता जायचं कुठं आता?
हम्म. बरोबर बरोबर.
मी आपल्या मार्फत प्रशासन आणि शासन यांना कळवतो, आम्ही जेवढे कास्तकार असतील पन्नास शंभर कास्तकार आहेत, दोन दिवसाचा अल्टिमेट. मागच्या वेळेस मी प्रशासनाला शासनाला निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. जर दोन दिवसामध्ये आमचं काहीही जर नाही झालं तर दोन दिवसानंतर आम्ही इथल्या नाल्यामध्ये आत्मदहन करणार, यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी.
आत्महत्या करा.
मी आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत संदेश देत आहे.
नक्कीच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एक दोन दिवसात जर का यांना या विषयावर जर प्रशासन तात्काळपणे मदत जर का नाही केली तर इथला जो नाला आहे त्या ठिकाणी ते आत्मदहन करणार आहे. आणि खरोखरच अतिशय आपण हे बघू शकता की ही हळद आहे, या ठिकाणी ही पूर्णपणे हळद वाहून गेली पाण्यामुळे. आणि हा मागचा जो एरिया आहे हा पूर्णपणे आपल्याला हाही दिसत असेल की एकही असं पीक हे काय कामी येणार आहे की उभं राहू शकत नाही, काही नाही. आणि पूर्णपणे अशा पद्धतीचं नुकसान पूर्णपणे पुसदमधील तालुक्यातील शेतकऱ्याचे झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मी आपल्यालाही हा व्हिडिओ निश्चित फॅक्सद्वारे पाठवतो की या शेतकरी बांधवांना आपण जसं वचनही दिलं होतं की बुवा आपण सातबारा शेतकऱ्यांचा कोरा करू, ते होईल नाही होईल ते आपली इच्छा. पण महत्त्वाचा विषय की आज जे शेतकऱ्याच्या तोंडाशी घास आलेला आहे याकडे आपण लक्ष देणार आहात का? कारण ग्राउंड लेवलला पुसद प्रशासन यांच्याकडं दुर्लक्ष करत आहे. आणि का करत आहे? कारण त्यांनी वारंवार निवेदन देऊन देखील कुठलीही दखल आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे. जर असंच जर का राहिलं तर शेतकरी एक एक नष्ट होईल. कारण दर चार तासाला महाराष्ट्रातील आकडा आहे की शेतकरी प्रत्येक आत्महत्या करत आहे. सातशे तेवीस जानेवारीपासून तर आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. आणि खरोखरच अत्यंत जी ही बाब आहे ही लज्जास्पद आहे की आज शेतकऱ्यांना सरकारकडे भीक मागायचं काम पडत आहे, तेही स्वतःच्या पिकासाठी. आणि आज अंतर्मनातून जे शेतकऱ्यांना भावना व्यक्त केल्या याबद्दल निश्चित प्रशासनानं दखल घ्यावी. आम्हीही संबंधित अधिकाऱ्याला याबद्दल जबाब विचारू की का दुर्लक्ष करत आहात. आपण बघत राहा वेद न्यूज पुसद.